नमस्कार मित्रांनो काल मुलांना सोडविण्यासाठी दिलेला प्रश्न पाहूया मित्रांनो असे काही प्रश्न असतात की मुलं प्रयत्न सुद्धा करत नाहीत आणि त्यातलाच हा प्रश्न आहे मित्रांनो खूप मुलांनी काल प्रयत्न न करता फक्त पर्याय रंगवायचं काम केलेलं आहे म्हणजे फेकायचं काम केलेलं आहे परंतु मित्रांनो हा प्रश्न एवढा अवघड नाहीये खूप सोपा आहे फक्त या प्रश्नाचा अर्थ समजला पाहिजे प्रश्न समजून घेऊया आणि स्पष्टीकरण पाहूया दोन रेल्वे गाड्यांची लांबी एकशे सदोतीस मीटर व एकशे त्रेसष्ट मीटर आहे आणि त्यांचा वेग अनुक्रमे अठरा किमी पर तास व बावीस किमी पर तास आहे जर त्या गाड्या एकमेकांच्या दिशेने धावत असतील तर त्या गाड्या परस्परांना किती वेळात ओलांडतील या ठिकाणी मित्रांनो मुलांना अर्थच नाही दोन गाड्या आहेत एका गाडीची लांबी एकशे सदतीस मीटर आहे व एकशे त्रेसष्ट मीटर आहे आणि त्या एकमेकांच्या दिशेने मित्रांनो एकमेकांच्या दिशेने म्हणजे एक गाडी इकडं जात आहे आणि एक, एक गाडी इकडे जात आहे एकमेकांच्या एक एक दिशेने मित्रांनो एका दिशेकडून एक नाहीये ह्या शब्दावर डिपेंड आहे मित्रांनो बघा एकमेकांच्या दिशेने हे धावत आहेत मग एकमेकांना कधी ओलांडतील असं विचारलेलं आहे सोपं लॉजिक आहे मित्रांनो कधी पण असा प्रश्न आला की वेळ काढा म्हटलं की प्रथम गाड्यांची लांबींची बेरीज करा म्हणजे बघा एकशे सदतीस अधिक एकशे त्रेसष्ट गाड्यांची लांबीची बेरीज करा आणि मित्रांनो छेदामध्ये वेगांची बेरीज करा अठरा अधिक बावीस आणि मित्रांनो या ठिकाणी बघा गाडीची लांबी मीटरमध्ये आहे आणि जो वेग आहे ना किमी तास आहे ह्यांची है। एक, एक मित्रांनो राशी समान नाही आहेत म्हणजे मित्रांनो आपण म्हणतो किलोमीटर तास असे राशी एकत्र नाही मीटर आहे मित्रांनो आणि किमी तास आहे त्याच्यामुळे या ठिकाणी मित्रांनो गुणिले अठरा छेद पाच करायचे लक्षात ठेवा जेव्हा जेव्हा वेळ तुम्हाला काढायची असेल तेव्हा तुम्हाला अठरा छेद पाच न गुणायचं आहे आता काही जण म्हणतात अठरा छेद पाच कुठून आलो सर हे गुणोत्तर आहे बाळांनो एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंद आणि एक किमी म्हणजे हजार मीटर याचं गुणोत्तर आहे बघा दोन शून्य कटले दोन शून्य कटले दोन न छत्तीस ला भागलं अठरा दोन न दहा लागलं पाच हे गुणोत्तर आहे मित्रांनो तास आणि सेकंदाचा मित्रांनो म्हणून जेव्हा जेव्हा वेग आणि वेळेवरचा प्रश्न असेल मित्रांनो त्यावेळेस अठरा छेद पाच न गुणायचा आहे बघा यांची बेरीज मित्रांनो तीनशे आधी आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा पद्धत कशी वाटली आणि इतरांना शेअर करा आणि कमेंट करत चला तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्वाचे आहेत प्रेरणा मिळते मित्रांनो अठरा अधिक बावीस चाळीस चाळीस गुणिले अठरा छेद पाच काटछाट करूया मित्रांनो एक शून्य गटला एक शून्य गटला पाच एक पाच पाच सहा तीस खाली चार आहे मित्रांनो दोन ना चार ना, दोन ना भाग्या बे दोन चार ब्याण्णव अठरा दोन न सहा लागूया बेक बे बे त्रिक सहा ह्या साईडला तीन ह्या साईडला नऊ अंशामध्ये नऊ त्रिक सत्तावीस सेकंद म्हणजे मित्रांनो हा प्रश्न फेकण्यासारखा आहे का पर्याय क्रमांक तीन राईट आहे म्हणजे रेल्वेवरचा प्रश्न आला वेग आणि वेळ काढा म्हणलं गाड्यावरचा प्रश्न आला लक्षात ठेवायचा अठरा छेद पाच खूप महत्वाचे आहे मित्रांनो हे गुणोत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि अशा सोप्या सोप्या ट्रिक्स युट्यूबवर आपल्या विजयकुमार नरवणे सर या चॅनलवर पहा धन्यवाद